G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
आखाडा बाळापूर येथील साईबाबा मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाली असून चिखलातून मार्ग काढण्याची वेळ येथील रहिवाशांना आली आहे. याकडे ग्रामपंचायतींनी लक्ष द्यावे अशी मागणी गजानन बोढारे यांनी केली आहे. हिंगोली जिल्ह्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हणून आखाडा बाळापूर हे प्रसिद्ध आहे. नाव मोठे लक्षण खोटे म्हणण्याची वेळ येथील नागरिकांवर आली आहे. याच ग्रामपंचायत अंतर्गत साईबाबा मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्याने रस्त्यावर चिखल होत आहे. त्यामुळे येथील नागरिकांना व शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांना मोठी कसरत करावी लागत आहे. आखाडा बाळापूर ग्रामपंचायतचे सरपंच व ग्रामसेवक यांच्या हलगर्जीपणामुळे कित्येक वर्षांपासून या भागात कोणतीही सुविधा पुरवली जात नाही. फक्त मतदान मागण्यासाठीच या भागात पुढारी प्रतिनिधी येतात. त्यानंतर 5 वर्ष कोणीही या भागातील जनतेचे हाल जाणून घेण्यासाठी येत नसल्यामुळे गजानन बोंढारे यांनी अनेक वेळा ग्रामपंचायतीकडे तोंडी व लेखी तक्रार देऊन सुद्धा अद्याप कोणत्याच प्रकारची हालचाल केली नसल्यामुळे येथील नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात संताप व्यक्त केला जात आहे. सध्या पावसाळा असल्यामुळे रस्त्यावर पाणी साचून रोगराईला आमंत्रण दिले जात आहे. रस्त्यामध्ये मोठमोठे खड्डे पडल्यामुळे रस्त्यावर साचलेले पाणी व नालीचे घाण पाणी रस्त्यावर येत आहे. त्यामुळे डासांचा प्रादुर्भाव वाढला आहे. त्यामध्ये डेंग्यू, मलेरिया यांसारखे आजाराने तोंड वर काढल्यामुळे अनेक नागरिकांना या आजारास बळी पडावे लागत आहे. तरी आखाडा बाळापूर ग्रामपंचायतीने लवकरात लवकर या भागातील रोडची व नाल्यांची दुरुस्ती करावी, अन्यथा येत्या 8 दिवसात आखाडा बाळापूर ग्रामपंचायताला कुलूप ठोकण्याचा इशारा गजानन बोंढारे यांनी G TV Maharashtra न्यूजशी बोलताना दिला आहे. मुख्य संपादक गोविंद देशमुख, G TV Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.